नमस्कार. मोदींच्या समर्थकांना, अगदी भाऊंना सुद्धा अंधभक्त म्हणून टीका करणं, शिव्या देणं ही काही नवी गोष्ट नाही आहे. आणि हे ऐकल्यानंतर ना मलासुद्धा बऱ्याच जणांसारखा मलासुद्धा डोक्यात तिडीक येते, पण काही करता यायचं नाही. पण मागच्या आठवड्यात भाऊंनी जे एक वक्तव्य केलं ते ऐकून मला असं वाटलं की भाऊंचे आणि पर्यायाने काही मोदी समर्थकांचे सुद्धा असे विचार असून त्यांना जर कोणी अंधभक्त म्हणत असेल तर ती व्यक्ती एकतर बहिरी तरी असेल किंवा मंदमती. भाऊंनी मागच्या आठवड्यात जे एक भाषण केलं ते ऐकून मला दोन धक्के बसले, एक सुखद आणि दुसरा दुःखद. तर भाऊ असं काय बोलले आणि त्यात सुखद आणि दुःखद असं दोन्ही काय होतं ते या व्हिडिओत सांगणार आहे. मागच्या आठवड्यात जयपूर डायलॉगच्या जयपूरमध्ये झालेल्या समारंभात एका पुस्तक प्रदर्शनाच्या वेळी भाऊंनी भाषण केलं. साहजिकच त्याचा विषय होता हिंदू धर्म, इस्लाम आणि भारतातली त्याची परिस्थिती. त्यावेळेस हिंदू धर्माबद्दल त्यांच्या व्यक्तिगत काय भावना आहेत त्याबद्दल बोलताना भाऊ असं म्हणाले की मी हिंदू आहे, पण मी कपाळावर गंध लावत नाही, माझी पत्नी गळ्यात मंगळसूत्रसुद्धा घालत नाही. आणि हे पाहून मला लोक विचारतात, अरे हे सगळं असं वागूनसुद्धा तू स्वतःला हिंदू कसा काय म्हणतोस? त्या भाऊ असं म्हणाले की मी त्या लोकांना असं सांगतो की मी मुस्लिम नाही किंवा मला मुस्लिम व्हायचं नाही, ख्रिश्चन व्हायचं नाही, म्हणून मी हिंदू आहे. तर मी हिंदू आहे हे लोकांना दाखवण्याची मला गरज वाटत नाही. मी कधीही देवळात गेलेलो नाही तरीही हिंदू आहे. तुम्हीच ऐका भाऊ काय म्हणाले ते.
मैं तीला नहीं लगाता, मेरे वाइफ बैठे वो मंगलसूत्र भी नहीं पहनती, तो मुझे लोग पूछते हैं कि तू काय का हिंदू है, तू काय का हिंदू है। मैं सिंपली बोलता हूँ, मुझे मुस्लिम नहीं होना है, मुझे क्रिश्चियन नहीं होना है, इसलिए मैं हिंदू हूँ। मुझे दिखाने की जरूरत नहीं और दिखाने की बिल्कुल जरूरत नहीं है। मैं कभी मंदिर नहीं जाता, फिर भी हिंदू हूँ, क्योंकि जो हिंदू है, गणपति है, मारुति है या विष्णु या शिव है, उसको भी मालूम है वो ग्रेट है, मुझे भी मालूम है वो ग्रेट है, लेकिन तुझे गारंटी है कि वो ग्रेट नहीं है, इसलिए तुझे अल्लाह अकबर बोलना पड़ता है, 5 बार बोलना पड़ता है। मुझे 5 दिन में एक बार भी नहीं बोलना पड़ता, क्योंकि <laughs> मेरा भगवान जो है उसको मालूम है वो ग्रेट है, मैं मालूम है, वो डिक्लेअर करने की क्या जरूरत है, कोई जरूरत नहीं। एक लड़की और एक लड़का प्यार करते तो प्रेस कॉन्फ्रेंस लेकर नहीं बताते,
थोडक्यात भाऊंनी हे स्पष्ट सांगितलं की त्यांची हिंदू धर्माबद्दल श्रद्धा किंवा आस्था आहे, पण ते धर्माचं कर्मकांड मानत नाहीत, करत नाहीत. हिंदू धार्मिक म्हणून त्यांची जी श्रद्धा आहे ती वरकरणी दाखवायची त्यांची इच्छा नाही आणि त्याची त्यांना गरजही वाटत नाही. थोडक्यात सांगायचं तर भाऊंनी हे स्पष्ट केलं की बाहेरून दिसणाऱ्या व्यावहारिक हिंदू धर्मापेक्षा ते आध्यात्मिक हिंदू धर्म जो आहे ते मानतात, ज्याला हिंदू धर्माची मूलभूत सनातनी तत्व आहेत त्यावर भाऊंचा विश्वास आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर भाऊंना कोणी अंधभक्त तर लांबच राहिला, पण साधं भक्त म्हणून सुद्धा काही काही लोकं मान्य करणार नाहीत. म्हणजे भक्ताची जी कन्व्हेन्शनल जे सर्वसाधारणपणे जी कॅटेगरी असते त्यातसुद्धा भाऊ बसणार नाहीत, तर तुम्ही काही लोक त्यांना अंधभक्त काय म्हणणार? पण फक्त भाऊ अंधभक्त नाहीच आहेत एवढीच वस्तुस्थिती नाही आहे. त्या पुढचं जाऊन मी असं म्हणेन की भाऊंची आस्था किंवा जी काही धर्माबद्दलची जी श्रद्धा आहे ती इतकी डोळस आहे की ती फक्त त्या श्रद्धेवर किंवा तत्वांवर ती थांबत नाही. तर जेव्हा त्याच्यासमोर प्रश्न येतो की त्याची इस्लामपेक्षा हिंदू धर्मावर श्रद्धा का आहे, ते स्वतःला हिंदू का म्हणतात, तेव्हा ते तुलनात्मक तर्क करतात. त्यांना असं उत्तर देता आलं असतं की मी हिंदू धर्मात आहे म्हणून जन्माला आलो आहे म्हणून, किंवा माझ्यावर काय तसे संस्कार झालेत म्हणून वगैरे, त्यामुळे मी स्वतःला हिंदू म्हणतो असं म्हणता आलं असतं. पण नाही, त्यांचे विचार त्या तत्वावर फक्त न थांबता तर्कापर्यंत गेले. आता म्हणून त्यांनी हे असं सांगून की मला मुस्लिम नको आहे, मला इस्लाम धर्म मला पसंत नाही म्हणून मी हिंदू आहे, याला थोडंसं इंग्लिशमध्ये अँटागोनिस्ट ॲटिट्यूड म्हणतात. पण ॲटलिस्ट आता तो काय लोकांना आवडेल न आवडेल, पण त्यांची त्यांच्या तर्काची क्लॅरिटी आहे. आपल्यापैकी अनेकांची बुद्धी किंवा विचार इथपर्यंत येते असेल की तत्व त्याच्यापुढे तर्क म्हणायचा, पण भाऊंचं वैशिष्ट्य असं आहे की ते त्याच्याही पुढे जातात. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना हिंदू धर्म काय आहे, मुस्लिम धर्म काय आहे थोडंफार माहिती असतं, काहीतरी माहिती वाचलेली असते, आपण बघतो आपल्यासमोर काय चाललं आहे आपल्या धर्मात, मुस्लिम धर्मात, आणि त्यानुसार आपण आपली मतं बनवतो. पण भाऊ त्याच्यापुढे गेलेले आहेत. त्यांनी कुराणाचा अभ्यास केलेला आहे आणि ते कुराणाचा अभ्यास करून त्यांची ज्या माहिती त्यांना जी महत्त्वाची वाटली ती माहिती आणि वस्तुस्थिती, समोर दिसणारी वस्तुस्थिती त्यांनी बघितली आणि त्याचा परत तुलनात्मक तर्क केला आणि म्हणून त्यांचं हे मत जे झालेलं आहे त्यामुळे त्याला वजन आहे आणि ते गंभीरपणे घ्यायला पाहिजे. तर हे झालं भाऊ काय बोलले याच्याबद्दल. त्याच्याही पुढची एक महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहे की भाऊ हे कोणासमोर बोलले. तर म्हटल्याप्रमाणे हा जयपूर डायलॉगचा कॉन्क्लेव्ह किंवा मीटिंग जी होती ती कट्टर हिंदुत्ववाद्यांचं ते संमेलन होतं.
म्हणजे कट्टर हिंदुत्ववाद्यांसमोर भाऊंनी असं त्यांचं जे काही हिंदू धर्माबद्दलची त्यांची व्यक्तिगत श्रद्धा आस्थेबद्दल ते एवढं स्पष्टपणे बोलले. म्हणजे असे समजा मी एक अशी तुलना केली की जयपूर डायलॉग्समध्ये जे हिंदू धर्माची एवढी प्रखर आस्था असणाऱ्या लोकांसमोर भाऊ जर असं बोलले असते, याची तुलना जर करायची झाली तर मला नाही वाटत की कोणी एखादा काय इस्लामच्या मौलवींचं जे काय समजा अशी मीटिंग असेल तिकडे कोणीतरी एखाद्याने येऊन सांगावं की मी अल्लाला मानत नाही, किंवा कम्युनिस्टांच्या मीटिंगमध्ये सांगणं की माझा देवावर विश्वास आहे, असं म्हणण्यासारखी एवढी तीव्रतेची घटना आहे. भाऊंनी असा विचार केला नाही की मी हे बोलल्यानंतर लोकांचं काय मत होईल. ह्याच्यातनं काय दिसतं तर भाऊंची स्वतःच्या विचारांवरची निष्ठा, म्हणजे ते नुसत्याच त्या तत्वांबद्दल त्यांची आस्था नाही आहे, नुसताच ते तर्क आणि तत्व घासून त्यांनी त्याचे मत झालेलं नाही आहे, त्या विचारांवर, स्वतःच्या विचारांवर त्यांची निष्ठा आहे आणि त्याच्याशी त्याचे काय परिणाम होते लोकांना सांगितल्यानंतर त्याची ती पर्वा करत नाहीत. म्हणून ह्या सगळ्या कारणांसाठी हे सगळे जर समजून घेतल्यानंतर जे भाऊंना अंधभक्त म्हणतात त्यांच्या बुद्धीची कीव करायची वाटते. म्हणून हा सगळा जे तुमच्याशी बोलतोय ते त्याच्याबद्दल बोलतोय. आता हा एक भाग झाला. याच्या पुढचं तुम्हाला सांगतो की त्या जयपूर डायलॉग्समध्येच बरेच सेशन्स होते, त्याच्यात भाऊंना बऱ्यापैकी सेशन्समध्ये त्यांना ते बोलले. त्याच्या शेवटच्या सेशनमध्ये फार छान तो इंटरेस्टिंग होता की त्या मीटिंगचं कॉन्क्लेव्हचं नाव होतं शत्रुबोध. शत्रूबद्दल कसं काय आपलं म्हणजे हिंदू धर्माचे जे शत्रू आहेत त्यांच्याबद्दल काय करावं आपण. तर बरेच त्याचे 4-5 वक्ते होते, प्रत्येकाने आपापली मतं सांगितली. पण मला परत भाऊंचे जे विचार आहेत ते जास्त प्रॅक्टिकल, जास्त प्रभावी वाटले. तर भाऊंनी काय सांगितलं, तर भाऊंनी सांगितलं की हे जे आपले शत्रू आहेत, हिंदू धर्माचे शत्रू आहेत, ते काय तुम्ही युद्ध करा ते जातील वगैरे असं काही नाही आहे. सतत अलर्ट, सतत जागरूक राहायला पाहिजे हिंदू समाजाने. हे त्यांनी भाऊने सुरुवातीला मत सांगितलं. त्याच्यावर मग बाकीच्यांनी त्यांची त्यांची मतं सांगितली आणि काही जणांना ते मत एवढं पटलं नाही. त्याच्यावर त्यांनी काही जणांनी सांगितलं की नाही, पाकिस्तानला फार नाश केला पाहिजे, म्हणजे अत्यंत काही काही टोकाची मतं सांगितली. त्यावर भाऊंनी जे सांगितलं की कसं एक काय ॲटमचं युद्ध करून किंवा लढाई हे करून हा प्रश्न सुटला नाही, हा प्रश्न खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि हिंदू धर्मावर ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांची सहानुभूती आहे, त्यांनी सतर्क राहणं हाच एक मार्ग आहे. याच्यापेक्षा जास्त दुसरा कुठलाही मार्ग नाही. कुठल्याही इव्हेंच्युअलिटी, कुठल्याही घटनेला आपण त्याच्याबद्दल जागरूक राहायला पाहिजे, तयार राहायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं कारण हे कितकं समर्पक भाऊंनी बोलले हे मला वाटतं, कारण दुसऱ्याच दिवशी दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला. हे जे भाऊंच्या विचारांची व्याप्ती, डेप्थ आणि प्रेडिक्शन आहे ते फार महत्त्वाचं आहे. आणि मी भाऊंना बरेच वेळा सांगितलं की हे त्यांचे जे विचार आहेत ते बऱ्याच लोकांना कळायला अवघड जातात, अवघड जातील. त्याच्यामुळे ते लिखित स्वरूपात भाऊंनी ठेवणं हे पुढच्या कित्येक पिढ्यांसाठी ते फार फायद्याचं होईल असं मला माझं स्वतःचं मत आहे. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमचं काय मत आहे आणि कितपत भाऊंनी ते मनावर घ्यावं याच्याबद्दल तुम्ही मतं सांगा. कारण मला तर फार मनापासून वाटतं की भाऊंनी हे जे विचार आहेत ते आत्ता सध्या जे जरी यूट्यूब त्यांचे एवढे चाहते असतील तरी त्याची डेप्थ ज्याला म्हणतात त्याची गहराई भाऊंच्या विचारांची खूप आहे आणि जी लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त काळ लोकांसमोर येणं हे महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे मला अशी फार इच्छा आहे की हे त्यांचे विचार आणखीन खोल स्वरूपात आणि लिखित स्वरूपात लोकांसमोर यायला पाहिजे. तर ही माझी इच्छा मी तुम्हाला सांगून आज इथे थांबतो. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.